नमस्कार गाववाल्यांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओत. आज आहे दिनांक 10/8/2025 आणि मी असं आहे सोमनाथ मंदिराच्या आवारात. तर हय मी कसो इलय, काय इलय, ह्याच्या आधीचो व्हिडिओ जर बघायला नसलास तर तुमका काय समजायचं नाही. ट्रेन जर्नी केलेली मस्त, एक नंबर 20 तासाची ट्रेन जर्नी होती. ते बेल आयकॉन देते, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते, थंय जाऊन पण बघू शकतास तुम्ही, जेणेकरून तुमका माझा फुल प्रवास म्हणजे मालवणपासून नाही म्हटलं तरी 2000 किलोमीटर लांब इलेले असो आम्ही सोमनाथचं दर्शन करू आणि आणि पण पुढे जाऊचा. तर आता फ्रेश वगैरे झालं, रविवार हा आणि आता जातो आम्ही दर्शनाक. कारण की आज जाण्याचं कारण काय आहे, उद्या सोमवार हा, तिसरो सोमवार हा, त्यामुळे मरणाची गर्दी असते. त्या गर्दीत सकाळी उठान रवाचा लागताला, परत किती तास जातात काय माहिती नाही. परत आमका पुढे पुढे द्वारकेक पण जाऊचा. ज्योतिर्लिंगांबद्दल सांगायचं झाला तर ह्या माझा वैयक्तिक दुसरा ज्योतिर्लिंग हा. पहिला गेलेला आहेत आम्ही वाराणसीचा होता, दुसरा आता ह्या सोमनाथ. सोमनाथबद्दल असा बोलला जाता म्हणजे भरपूर त्याचो इतिहास जुनो हा. चंद्रदेवान सोन्याचा बांधल्यान, रावणान चांदीचा बांधल्यान, श्रीकृष्णान लाकडाचा बांधल्यान आणि भीमान ह्याचा लाकडा ह्याचा विट्यांचा बांधल्यान, असा काय काय सांगला जाता. खूप जुना इतिहास हा. नाही म्हटलं असतं का खूप वेळा पाडला गेला, म्हणजे अनेक अटॅक झाले त्याच्यावरती, हल्ले, अटॅक नाही हल्ले, हल्ले खूप झाले. तर जितक्या वेळा पाडला गेला तितक्या वेळा आता उभ्या राहिला. खूप म्हणजे खूप मोठो इतिहास आहे तो. सांगायला गेलो तर म्हणजे गुगलला सर्च केल्यावर दिसतलाच. आता गुगलला सर्च कर, मी काय गुगलचा कसा सांगते का, कारण की आपल्याकडे ज्यांचे आता जे आमच्या वाडीत वगैरे आजी बिजी त्यांचे काय झील काय करतात, हे घेताना ब्लॉग टाकला ना, ब्लॉग बघ म्हणून सांगतात. हे आजींसाठी आणि समजासाठी मी त्यांच्यासाठी व्हिडिओ करते. नाही तर काय असे कमेंट टाकणारे भरपूर असतात की ह्या तू ह्या का सांगतोस यूट्यूबला, ह्याका यूट्यूबला सगळा दिसता किंवा गुगलला सर्च केला, आता ChatGPT सगळा समजता टाकला की. पण त्या आजींक्या वगैरे आमच्या आजी काकी विकी सगळ्या कोणाक नाही समजणार एवढा सगळा. तर मी वायच फिरतोय आता हल्ली, वायच वायच फिराक चालू केलं आहे आता, जेणेकरून लोकांपर्यंत माहिती पोहोचावी, वायच वायच सांगायचा प्रयत्न करतो. एवढं काय मी प्रोफेशनल असो यूट्यूबर नाही की काय बोला आता, बोलण्याक म्हाका शब्दच नाही. प्रोफेशनल नाही, आपलं छोटं छोटं आपलं टाकतंय काय काय. चला तर आता मी निघतोय सोमनाथला जाऊ. ही छोटीशी माहिती सांगितलंय, आता तुमका बाहेर जाऊन दाखवतो सोमनाथ मंदिर बिंदिर सगळा जबरदस्त. चला, ह्या बघा, ह्या आमचा हॉटेल आहे आता, हॉटेल शिवम, आणि ह्या मंदिर आहे. ह्या बघा, हे बघू शकता तुम्ही, ह्या मंदिर आहे. फक्त विषय हा ह्यो की हाय ना वाय जरा चलत जाऊ आहे.
काय ना माहित 5 मिनिटं चालत जाऊ हा, तर त्या मेन गेट पाशी जाऊ होता. एकदम जवळच रूम भेटलो आमका. आम्ही जाईना पहिलो रूम घेणार असतो ना लीलावती अतिथी भवनमध्ये, ते रूम आधी फुल होते मुळात आधी, जेणेकरून आमका भेटले नाही तर आधी बरा झाला. मंदिराच्या आवारात तरी योग गावला आणि हय रूम भेटलो मस्तपैकी, एकदम जवळ. ह्याचो पण नंबर देते तुमका मी, असं बाजूक कोणाक कधी इलाज तर ट्राय करा, बरे आहेत रूम वगैरे. हा बघा हे मंदिर हा, तो बघा झेंडू दिसता, वातावरण पण मस्त झालं. हे बघा इला प्रथम ज्योतिर्लिंग श्री सोमनाथ महादेव मंदिर प्रवेशद्वार. आणि ता बघा मंदिर आहे, झेंडो फडकता. चल चल जाऊया आतमध्ये. एंट्री आहे ना? एंट्री आहे तू? एंट्री आहे ना? चल.
काय घेऊन जाऊया गुलाबीला?
नको.
हा काय लाईन काय
ठीक आहे, लाईन तर चालू झाली. हा हा,
असं जाता
अरे पण मग फोटो बिटो कसे काढायचे?
बघू गया अलाउड काय हो काय.
हे बघ कॅमेरा बिमेरा, हे बघ हे जमा की करवाय, हे बघ मोबाईल बिबाईल हे जमा करूचो हा. हा कोणा?
विषय असो हा मोबाईल हे जमा करूचा.
हे बघ हे हा सगळा. आता 4 नंबरवर आम्ही मोबाईल वगैरे ठेवतो आमचो. ओ भाई एक नंबर. आतमध्ये आता दर्शन करून इलो आम्ही. किती 7 वाजता गेलेलो, आता वाजता 8:30 वाजले. 1.5 तासात 2 वेळा दर्शन करून इलो. एक नंबर, एवढा आतमध्ये भारी आहे ना, जबरदस्त एकदम, म्हणजे मन प्रसन्न करून टाकल्यान. आणि लाइटिंग जी आहे ना हे एक नंबर केलेली आहे, तुम्हाला दाखवतोय. हा बघा ह्या मंदिर हा, हे माहित पकड तू बघ काय करते. ह्या मंदिर आहे आतमध्ये आणि लाइटिंग एवढी जबरदस्त आहे ना, आणि आतमध्ये काम एवढा एवढा काम जबरदस्त केलेला आहे ना मंदिराचा, एक नंबर अफाट, एकदम प्रसन्न वाटला. एक वेळा मन नाही भरला ना म्हणून आम्ही परत 2 वेळा गेलो अक्षरशः. 1.5 तासात अक्षरशः सगळा फिरान झाला मस्त. आतमध्ये एकदम बसलो बिसलो, वायच टाइमपास केलो, फोटो काढलो. मोबाईल बिबाईल अलाउड नाही होते, ते कॅमेरामॅन त्यांका एक जागा नेमून दिलेली आहे. म्हणजे तुमका जर ह्या करूचा असला तर आतमध्ये फोटोग्राफर असतात काय, त्यामुळे ते काय 100 रुपये प्रिंट आणि काय 100 रुपये नाही, हे ते 200 रुपयाक 4 फोटो ना, हां 200 रुपयाक 5 फोटो दिले.
आता हे आम्ही मार्केटमध्ये येलो, या सगळा मार्केटच हा, बघू शकता तुम्ही.
पहिला मार्केट बिराय आम्ही म्हणतो, माका सगळ्या वस्तू बघूच्या.
चल आता हे आम्ही मार्केटात फिरतो. हो, शंकराचे पुंजे आणि खेळणी बिळणी पण आहेत, शंकर प्रसादी बराच काय काय. अरे सोमनाथची शर्ट आहे आपल्या, जय श्री महाकाल वगैरे बराच काय काय आहे. मोठा मार्केट हा. हे बघा अशी बरीच दुकानं आहेत बाहेर आहे अजून. आम्ही माहिती वाईच काय काय घेतो दाखवतोय तुमका. रूमवर गेलाय काय बराच काय काय आहे. हे बघा किती रुपये हा शर्ट. हे बावले बिवले भारी होत. काय रे डमरू वाजवतात नुसते, डमरू डमरू डमरू. हे बघा हे 10 मुखी रुद्राक्ष वगैरे यांचे खूप हे असतात, पण आम्ही शोधतो 14 मुखी, आमका भेटणार नाही. 14 मुखी भेटा काय होता नाही ना, बजाव ना. एका हॉटेलला जेव गेलो, न्यू पार्थ रेस्टॉरंट म्हणून हा. भूक लागले फिरान फिरान, आता जेव गेलो. बघू यांचे रेट बघून घ्या, तुम्हाला दाखवतोय. बघा पॉज करून बघा तुम्ही रेट. एवढा काय महाग असं नाही, व्यवस्थित रेट आहे त्यांचे. आणि या पांढऱ्या शर्टात उलटान दिसत असतले लाईटीमुळे. माझं माकाच असो येतो व्हिडिओ बघून नंतर. मी दिसतोय की पांढरा शर्ट दिसता सांगा बघू तुमका.
जेवण मागवलं काय माहिती आहे? काय मागवलं? मशरूम फ्राईड राईस 180 रुपये. आणि आणि काय नाही, आधी आज खाऊन बघतो किती क्वांटिटी येतात ती. ह्या बघा आमचा मशरूम राईस इला, क्वांटिटी बरीच दिली नाही हा, बरी आहे. चला आता खातोय बायच. ते मशरूम राईसने काय भरला नाही म्हणून आहे बघा जिरा राईस आणि दाल तडका मागवलं. परत भूक पण जोराची लागलेली. टिश्यू दे ना. केव्हा जेव केव्हा.
रात्रीचे फोटो काढू शकतो.
आता आम्ही बीचवर जाऊ रस्तो शोधतो आहे ना. जेवण बिवण झाला आता बीचवर बघतो जाऊ काय रस्तो हा की नाही तो. फिरतो आपल्या ह्याला परिसर, मंदिराच्या परिसरात. भजन चालू आहे सर थंयसर तरी आजूबाजूला आवाज येता. <coughs> सोमनाथ ज्योतिर्लिंग हा ना ह्या समुद्राच्या बाजूक असल्या कारणानं हे वेगळीच एक माहोल तयार झालेलो वाटता.
नाही रे, समोर ना बंद काय वर चढा गावताला ते असत पहिला पण.
नाही
બોલો સોમનાથ મહાદેવ ભોળિયા કાયો તમારી સે જટામાં વહે માત ગંગે પતિતને પાવન કરતી. બોલો સોમનાથ મહાદેવ ભોળિયા કાયો તમારી સે જટામાં વહે માત ગંગે પતિતને પાવન કરતી. પાર્વતીના પતિ ભોળલે રમે કુળનો પતિ જાપ નિત જપે જતી ને સતી આરતી રોજ ઉતરતી. હર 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 મહાદેવ ભોલે, હર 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 મહાદેવ, હર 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 મહાદેવ ભોલે સોમનાથ મહાદેવ. જય સોમનાથ. હર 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 મહાદેવ. કાળ તળા છો કાળ, કાળ તળા છો કાળ, કંઠમાં ઝૂલી રહ્યા ભવકાળ, અંગ પણ રખે બેઅંતરદા, મણિધર ફણિયલ તાળા કાળ તણા છોકા.
आता 11:30 वाजले आहेत, आम्ही निघालो रूमवर. भजन ऐका होतो, भजन काय समजा नाही होता त्यांच्या भाषेमध्ये, पण आम्ही ऐकायचं काम करीत होतो, वाजवतो बरे होते. रूमवर जातो आता झोपाचा, परत सकाळी उठान नाही का द्वारकासाठी निघायचा. आज गुटली करू भैया जाऊन. आताच मित्रांनो दर्शन वगैरे करून येलो आणि काय काय घेतलंय तर तुमका सांगलेलं आहे मगाशी की तुमका दाखवतलंय रूमवर जाऊन. हे बघा, ही रुद्राक्ष माळ घेतलेली आहे, दिसता हे रुद्राक्ष माळ 200 सांगा होतो पण 150 दिलं. एवढे आता करतात ते, एवढे का पैसे. ही रुद्राक्ष माळ अजून एक छोटी घेतलं. हे बहिणींका देव गिफ्ट घेतलंय. हे हातातले वगैरे. हे एकाक नजर लागली आहे, एका बहिणीचा हल्ली लगीन झाला, त्याका नजर लागली आहे, त्याका ह्या घालून घेतलंय. नजर लागता नाही त्याका, लय नजर लागत राहता त्या बहिणी, नुसता आजारी पडत असता. थांबा ह्या तिथे होते आणि याच्यात काय आणि बहिणीन काही मागितलंय काकणा काकणा. आणि हा टी शर्ट हा सोमनाथचा, सोमनाथ या टी शर्ट हा. एवढी सगळी शॉपिंग केलं. गोड पदार्थ आणून सांगलेले आहे माका एकान, पण सीन काय हा, अजून आमका द्वारका बिरका करून नंतर मुंबईत जातलं, मुंबईत परत ते आगमन सोहळो दहीहंडी परत ते आणि 7-8 दिवस ते काय रवाचे नाही, ते खराब होतले. त्याच्यापेक्षा नंतर बघता. असं का घेतलंय नाही मी. तर अशा प्रकारचा माझा हा दुसरा ज्योतिर्लिंगाचा दर्शन होता. आता वाजले किती माहिती आहे, 11:45 होऊन गेले आहेत रात्रीचे. आणि आता रात्री मी व्हिडिओ शूट करतोय, कारण की उद्या परत दुसरं ब्लॉग तयार करूचा, म्हणजे द्वारकेचो, सोमनाथ टू द्वारका, द्वारकाचा मंदिर, परत नागेश्वरला जाऊचा. माझा तिसरा ज्योतिर्लिंग हा. आपण जवळचा म्हटलं जाऊया, 200-250 किलोमीटर, 250 किलोमीटर हा, म्हणून म्हटलं का करून घेऊया. ती बरोबर इलं होतं एवढ्या लांब, परत काय मार्गात येऊ नाही येऊ माहिती नाही, म्हटलं करून घेऊया.
चला तर मग ह्यो ब्लॉग मी हयच आता संपवतोय. तुमका ह्यो सोमनाथचो ब्लॉग कसो वाटलो माका कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहा पण जय सोमनाथ, जय महाकाल. आता काहीतरी लिहित जा, म्हणजे कसा माका वाय जरा स्फूर्ती भेटता की आणि हिंमत होता की आणि काय काय नवीन तुमच्यासाठी काय नाही काय असं आणीत जाईन. चला तर मी आता ह्यो ब्लॉग हयच एंडिंग करतोय. Tata, bye bye.